काय टाकलं इथं अलाउडच
सक्त मनाई असं बोर्डच घेऊन टाकू आपण सक्त.
नाही, बोर्ड
नाही नाही, सगळं केलं. <laughs> ते काय होतंय, साईडने हे आहे ना, तर तिथून येतात. बरं, हे माणसं कमी पडतात, वर जाऊ तर इथं खाली माणसं येतात, ऐकत नाहीत काही काही लोक.
आणि पोरं आहेत ना, पोरं मात्र त्रासच देतात. या लोकांना त्रास देतात, पण काय वाटतं, जाऊ दे बाबा, कमीत कमी ह्यांच्यामुळे झाडं तरी वाचले, ह्यांना नको त्रास व्हायला.
काही जण बॅक साईडने येतात तिकडून.
नाही, पण आता हे काय सगळं
हे सगळं शिफ्ट केलं पाहिजे, बसायचं.
नाही, हे मुळात बसायचं ठेवायचं नाही.
शिफ्ट करून टाकायचं. हे आहे ते शिफ्ट
बसले तिथे असले म्हणजे त्यांना वाटतं ही पार्टी कशी करायला मला वाटतं ही काढलेलं बरं आहे.
शिफ्ट करा एखाद्या ह्याच्यात ठेवून टाका.
नाही, हे बाहेर ठेवा.
हा, बाहेर बाहेर गेट समोर, गेट समोर, गेट.
आडोशाला सोय झाली ना इथं पार्टी करायला. हे त्यांनी आणलं का सगळी?
जिमला येतात नाही
पुन्हा
संदीप भाई.
नाही, पण त्याचाच हा परिणाम आहे ना मग.
बसल्या बसल्या आपलं.
म्हणजे बसायला आणि कचरा पण करून जातात ना, घेऊन पण जात नाही बरोबर, इथंच टाकणार ते.
बीडमध्ये डेअरिंग सगळी जास्त.
गेटच्या समोर, समोर, गेटच्या समोर, गेटच्या बाहेर.
गेटच्या बाहेर ठेवून.
जिम सुद्धा बाहेरच्या गेटच्या बाहेरचा जो आवार आहे तिथेच ठेवलं तर.
नाही, पण हे हे व्यवस्थित नाही
हे असलं तरी काय अडचण नाही, ह्याच्यावर कोणी पार्टी नाही करणार.
पण हे युटिलाइज होतो, घेतात का लोक?
पण एक फॉरेस्ट आहे ना, प्युअर फॉरेस्ट आहे ना हे.
होतं, येतात येतात, सकाळी खूप लोक असतात सकाळी.
तर तुम्ही स्ट्रिक्ट डिसिजन घेतला आणि नाही घेतला, पुढचे 5 वर्ष सांगा तुमचं संदीप क्षीरसागरांना सांगितलं, अजून 5 वर्ष इथं काय करायचं?
नाही, ते काय करतात त्यांचं आपण सांग, आपल्यामुळे केलं त्यांनी.
हा, नाही नाही, पण बघ ना आता हे आलं की असं मग त्यातनंच काडी पडली, त्यातनंच हे झालं, काय डेंजर आहे ना.
हा.
हा कचरा कचरा कोणी काढायचा ना?
पावसाळा फेसबुक, व्हॉट्सअप, सेलिब्रेशन सगळं हे इथंच मिळतं त्यांना.
तलावात बिलकुल पाहिजे.
आपला स्वतः आपलं.
तलावात बिलकुल पाहिजे. आणि आपण त्यांना चान्स देतो.
तिकडे पूर्वी
इकडून असेल रस्ता.
इकडून जावं लागेल.
एकूण रस्ता इकडून अध्यक्ष घेऊन.
शेततळ्याचं काय करता येत नाही आपल्याला.
आपल्या ते विषय करता येईल समजा.
नाही, शेततळ्यासाठी आणखीन ते वरती इकडे साईडला.
हो हो, करता येईल ना सर. म्हणजे जेव्हा पाणी उपलब्ध होईल तेव्हा आपण वाढीणार अजून चार तलाव.
नाही नाही, पाणी आल्यावर नाही नाही नाही, पाण्याचा सोर्स आल्यावर चुकून आलं, पाणी वाहत रोज तर राहील इथं.
हा, आपण वाढीणार. हो हो, बरोबर आहे.
हा, आता हे अरे याच्यात पोहलेलं का?
म्हणजे हे भरूनच राहते आता पावसाळ्यामध्ये.
हे पाणी ABCD एवढा इथंच कसं काय आलं?
हो. ठीक आहे ना सर.
शिवरी सारखी.
कसली शिवरी?
अध्यक्ष काम करायला,
हो,
अध्यक्ष काम करायला.
जाळ रेषा आणि ह्याला हे काय करता नाही ते
सर अंतर्गत नाही सर, मध्ये नाही.
काय इथं बोललो तर वर आवाज येतो बरं का. हा, ग्रीक मधले जे ग्रीक मधले जुने हे होते ना, तसं हे आहे. बरं, पुस्तक मग मला लागणार.
नाही.
हळूहळू दुसरं जमिनीत चालू
नाद. हो, दुसरं पण लागलं ना खाली.
लागलं लागलं गेलं.
ना.
वा वा वा, सपोर्ट करायला. हे आपले 2000 कितीला आपण पहिला ब्रिज संमेलन घेतलं?
14ला 14ला बोलतोय, 19ला 19ला
नाही नाही, 17, 19, 19.
2019ला आपण वृक्ष संमेलन घेतलं होतं.
कोविडच्या अगोदर
त्याचे अध्यक्ष आहे, अध्यक्ष म्हणून यांना बसवलं ना आज अध्यक्ष एवढं.
आणि याच्या समोरच सगळं कॉम्पिटिशन घेतलं
माणूस म्हणून अध्यक्ष नव्हता कोणी.
हो, आणि ही एवढंच झाड होतं, लिंबाचं झाड, त्याच्या खाली आम्ही जेवण बिवण करायचो बसायचं.
त्या झाडाखाली आम्ही जेवण करायचो. एवढं झाड जेवण करायचो.
हो, एवढंच होतं हे.
हो.
म्हणजे त्या ह्याच्यात आपण वाचवलं पण आज तेवढं झालं.
त्याच्या जागेमध्ये
हो, अख्ख्या आहे ना एकच आहे. म्हणजे आपण ड्रीम स्वप्न सत्यात यावं तशी परिस्थिती आहे. हा, पहिल्यांदा ते शिवराम कुठे गेले? 3000 विद्यार्थी असे लाईनीनं आणले होते आहे ना.
सर, इथले प्रोग्राम लय जबरदस्त होतात.
सायकलवर आले होते सर,
हा,
सायकल रॅली ते सगळे.
सायकलवर आले होते,
सायकल रॅली वगैरे
हा,
सायकल रॅली, NCC, MCC.
काढली होती.
25 एक शाळा सामील केलेल्या सगळ्या.
हो,
आता
खूप नियोजन आहे.
ते मला वाटतं मोराळे सर होते त्यावेळेस.
काल आम्ही पण येतो तिथं ITI college आहे ना आम्ही 200 मुलांची
नाही, आता ते जाधव सर यायला लागले.
आलेत जाधव सर, आलेत ना.
रॅली.
आहेत का जाधव सर?
हम्म.
एक जण या, ये भैया.
तुमचं रॅलीचा वगैरे त्यावेळेला गट शिक्षण अधिकारी चार्ज माझ्याकडे
हा,
अच्छा अच्छा अच्छा.
तेच मुलांना आणलं दोन्ही पण त्यांना तेच सांगतो.
इकडे
हम्म.
ते चाललंय. ते तिकडे असतो हैदराबादला, तुमचं लय फॅन आहे ते.
होय काय?
हा, दिल्लीला आहे का आता?
तो आता दिल्लीला आहे, हैदराबादला 6 वर्ष होता.
हा हा, या अलीकडे, अलीकडे अलीकडे इकडे इकडे या.
कॅमेरा द्या ना तुमचा मोबाईल.
प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात अशा देवराई उभ्या राहायला पाहिजे. तर प्रत्येक तालुक्यातले RFO DFOने आता एक एक जागा निवडून जर दाखवल्या की असं होतात म्हणजे होतं की आता ते सातारचा आम्ही प्रयत्न करतो तुमच्या बघितलं
दे ना माझ्याकडे, दे ना.
या या पुढे आहे मॅडम.
असं ठिकाणी का वाढत नाहीत असा एक प्रश्न नेहमी पडतो की काय प्रॉब्लेम होतात. म्हणजे तुम्ही तुमच्या सगळ्या RFOला एकदा एक मिटिंग करायला पाहिजे आपण सगळ्या महाराष्ट्रात.
नाही ना, नाही सर, ह्या वर्षी पुन्हा दोन मध्ये सर आपण प्रत्येक तालुक्यामध्ये आपण टार्गेट ठेवून ना त्यात एक एक साईट तुम्हाला आम्ही डेव्हलप करून दाखवणार
ब्राह्मण एक निवेदन करतो सोबत राहावं लागतं.
आहे का
सर.
हा
आपल्याकडे?
नाही, अजून दाखवणार सर मी प्रत्येक.
बघा, दरकाळ साहेबांनी आपल्याला प्रॉमिस केलेलं आहे प्रत्येक तालुक्यात अशी एक जागा डेव्हलप करणार आहे.
हा पक्का सर, येस सर, हा पक्का नक्की, हा 100%
मला असं वाटतं की एका आमदार खासदारांना एक आमदार नाही, त्यांच्याकडे आहेत पॉवर आहेत.
टाळ्या वाजवा. खरंच ना.
आणि तुम्हाला कुठून काय सपोर्ट पाहिजे, आम्हाला वरून तुम्हाला सपोर्ट पाहिजे सांगा, गावातला सपोर्ट पाहिजे सांगा, आर्थिक लेवलवरचा सपोर्ट सांगा, पर्सनल लोकांना प्रेरित करायचा सपोर्ट सांगा, आम्ही सगळं करायला तयार आहे.
करू सर.
आता बघा ना, हे काय आपल्याला करणार आहे, पण राहणार 200-400 वर्ष.
नक्की.
आता काय टेन्शन नाही ना, म्हणजे याच्यावर पक्षी बाकी सगळं
नाही आता ज्यांनी इथं पहिले 2017ला आलेले माणूस त्यांना आता इथं गावातले लोक यांना माहिती काहीच नव्हतं.
आम्ही इथं काय होतं माहिती आहे का सर, ते बारकाले नसतात का झुडपं असे एवढे, त्याला काय हा
हा काहीच नव्हतं.
बोरीची
बोरीचे बारकाले झुडपं, एक झाड एवढं झाड मोठं होतं त्या साईडचे.
ते समोरची टेकडी दिसतीये ना, तसे एकदम उघडे होते.
हा हा
हा
नाही नाही, पण पोरं पोरं असे पळत पळत झाडं लावायचे. त्यांच्यात कॉम्पिटिशन लागली होती ज्यावेळेस आपण चालू केलं त्यावेळेस सगळ्या डोंगरावर.
सगळ्या डोंगरावर पोरं दिसत होते सर झाड लावतात.
हो.
ऍक्च्युली स्वप्न सत्यात आलं तर हा दगड आहे ना बघा, हा दगड, असा दगड मी हैदराबादवरून एक पिक्चरचा व्हिलनचा रोल करत होतो.
ते व्हिडिओ वगैरे. हा इथं आम्हाला बाहेरून आणायचा होता,
माझी दगडाची खाण असते, तर त्या दगडाच्या खाली मी सगळ्या खाली शोधल्या, नंतर लक्षात आलं की असा ट्रकमधनं दगड आणायचा तर त्या गव्हर्नमेंटच्या परमिशन आणि ते लय अवघड असतं, ते शक्यच नाही.
बाहेरून दगड आणायचा होता, इथं सापडला.
मग आम्ही इकडे आलो एक दिवशी, तो काय त्याचं नाव रे, महेश महेश
ते आपलं JCB वाला कुठे गेला?
Mahesh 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 नाही
JCB Mahesh आला का?
महेश महेश नाही आला.
नाही नाही नाही
मग आम्ही काढला नुसत्या JCB वरती हा दगड उभा केलाय.
महेश मनोजचाच होता ना तो.
ते आता ऍक्च्युली विंग करायची होती, इकडे नाटक सादर करायचं होतं, असं बऱ्याच संकल्पना होत्या.
सुभाष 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 सुभाष. सर इकडून सर त्या ह्याच्याकडे मध्ये जाऊ, सरांना ते दाखवू देऊ आपल्या दगड वरती ठेवायचं ना.
अजून हा या खाली अध्यक्ष कुठला कुठला
ते एकावर एक इथं.
समोर आहे गार्डन केलंय.
लोकांना हे स्पेशल आणि आज आणि तसं जर नसेल तिकीट काय तर मग 200-500 रुपये दंड हा झाला. ते पैसे मग ते पाण्याला यायला तुला वापरतात आहे की नाही?
100 रुपये नथिंग घेतात, 100 रुपये नथिंग आहे लोकांना आज. ते बरोबर आहे.
काय कसं करता येईल तुम्ही
पाण्याचं प्रोव्हिजन आपल्या ह्या नियोजनामध्ये ऑलरेडी आहेच ना, तिकीट घर हे ते सगळं.
आणि पाणी होय, मी म्हणलं काही खायचं असलं तर तुम्हाला वजन कशाला एवढं वाढवायला व्हायचं म्हणून हात घातला पैसे.
आज काय असं नाही आणलं सर.
सकाळी सकाळी आणत असा सगळ्यांनी यायचं की नाही देवराज
हा ग्रुपवर टाकलं, पण आता आग्रह कोणाला करावं?
यायला पाहिजे होतं सगळ्यांनी.
हो नाही, मी आणले 2-4 टी शर्ट म्हणलं गरज लागली तर.
ऐकायचं सगळे अधिकारी वगैरे
वर जायचं वाटतं.
ते असं पाहिलं तर पोटात.
तिथे ते काढलं ना गवत, तर तिथे एक परफॉर्मन्स होऊ शकतो यायचं. म्हणजे ते झाड असं ठेवलं, त्याला पायऱ्या केल्या आहेत, म्हणजे इथे शाळेचे प्रोग्राम किती होऊ शकतात. म्हणून ते म्हणजे तिकडे ह्याच्या जर परमिशन असेल तर मग असं हे फ्लॉप प्रोग्राम आहे ना.
त्याच्या बाजूला मी ते गुलाबाचे तसे झाडं लावले ते वृक्ष संमेलनात, असं गोल सजवलं होतं ह्याला
आरतीचं ठिकाण झालं.
हो, इथं झाड पूर्ण म्हणजे एवढं राऊंड होता बरं का झाडाचं.
पूर्ण. आणि आता काय झालं इथं?
बरं का, काहीतरी सिरियस त्याच्यावर करू. हे म्हणजे असं
भरलेली पीठ सापडली म्हणजे एखादा बेवडा असेल तर काही करू
हो किती नुकसान होईल.
हा सर, बोला ना.
शकतो.
सर, एक 8 वाजतील मला, मी थोडं बाहेर आहे.
येतं बोलतो फोटो फोटो.
हा, हा दगड उभा होता इथं.
हे असा प्लॅन केला होता की इथं आणि त्यातलं 99% सगळं बरोबर आहे. फक्त हा जो आपण जे स्पेशल लोकांना संधी देतोय ते हे आपल्याला घातक आहे ना, म्हणजे पर्यावरणाचा पूरक माणसं येत नाही त्याचा अर्थ.
आपल्याकडे जागा करणारी माणसं बी आहेत ना आपल्याकडे. दणकीन दणका.
हा, तुम्ही करा ना काहीतरी सर.
फोन करा सर म्हणलं नाही हो म्हणलं, ते मधलं गेले म्हणलं.
हो, आता ह्याच्यावर काहीतरी एक वेगळं करावं लागेल आपल्याला. स्टिंग स्टिंग आहे तिथं पडलेले, स्टिंग ऑपरेशन करू आपण. नाहीतर स्टिंग आंदोलन.
नाही नाही, ते काय आता कुणाला हे करणार आपण?
तिकडे जायचं उजेड पाणी सोडू एकदा.
नाही, नाही, नाही.
हा सर, पाण्याचे टँकर आहे दोन्ही पण आहेत, दोन टँकर.
कुठं कुठे इकडे आणखी बघा.
इकडं मोठं नाही चढायचं बहुतेक. हो जाईल का? तिथून आधीच नाही.
कुठपर्यंत येतो?
येईल ना ते बरं, जिथपर्यंत येईल तिथपर्यंत येऊ दे.
बोलायचं इकडे.
आपण काय मामा आधी कुठं कुठं पाणी दिलेलं आहे?
राम कुठे गेला?
हे काय आहे ना इथे, मी करत होतो लाईव्ह.
आणि पिंपळ लावतो सर. 104 करायचं कुठं आणि पिंपळ मोठे केलेले आहेत. 104.
डॉक्टर साहेब पोरी वर वरी जा ना तिथं फोटो, आम्ही फोटो काढतो. एक मिनिट.
ते उद्या आता राहिले.
एक मिनिट.
हे एक माणूस लावून पहिलं सगळं उचलून टाकू. एक पण इथं काय ठेवायचं नाही. आणि एक कसं बोर्ड लावले.
बरं, मला उद्या दिन मी जातो नाही उद्या. होणारच नाही.
हे तुम्ही दररोज येता इकडे?
करेक्शन
दररोज येता?
हा, मग महेशला करून दे ना, महेशला जाईल.
लक्ष ठेवतो
नाही नाही, मला जायचंय.
रेग्युलर येणारी पोरं किती आहेत तुम्ही असे?
उद्या ते महेश
हे डेली येतात? मग हे जे कचरा टाकणारे लोक आहेत ना,
इकडे आम्ही फक्त शनिवारी रुटीनला येत असतो.
डेली डेली कोण येतात?
परत त्याच्यामुळे काम आहे.
तुम्ही येत नाही डेली?
मग आज कुठं शनिवार आहे?
आज मंगळवार आणि शनिवार 2 दिवस आमचा.
इथे येतात मंगळवार शनिवार.
काय करू शकतो आपण? श्रमदानचं एक 2-3 इव्हेंट आहे.
हा, पण ते त्यांच्याकडे पोहोचतो.
टीम पण आहे सगळे आपण. आमचं स्टाफ राहील सगळं. महिन्यातून दोन
हा, मग आता ते हे होत नाही सध्या फोन पे काही.
स्वच्छता अभियान.
30-40 लोकांचं
2 दिवस झाले, कारण आज
आमचा ग्रुप येईल
तुम्ही एक 2-4 पाट्या अशा करा.
सर तुमच्या
मूर्ख आणि बेअक्कल लोकं फक्त इथं प्लास्टिक टाकू शकतात.
इकडे या.
झालं तर करतो मी लगेच.
असं प्रत्येक ठिकाणी
तुमचे 20-25 वर लोक आहेत.
लाज वाटेल.
जास्त आहेत. हा.
50-60 लोक आहेत.
ते वाचून त्यांना स्वतःला लाज वाटेल.
ते एका दिवशी मग ते
फक्त इकडे प्लास्टिक आणि घाण आणि सिगरेट हे टाकू शकतात. तर त्यांच्यापासून सावध राहा, कुत्र्यांपासून सावध राहू नका.
असं असं म्हणजे ती इन्सल्टिंग वाटलं पाहिजे. ठीक आहे.
शिंदे साहेब यांची ओळख खासदार.
असं बोर्ड तयार करा तुम्ही. इथं कुत्र्यांपासून भीती नाही, परंतु प्लॅस्टिक आणि टाकणाऱ्या बेअक्कल आणि काय म्हणतो, काय म्हणतो
त्यांच्यापासून
मूर्ख आणि बेअक्कल.
मूर्ख आणि बेअक्कल लोकांपासून
इथे कचरा टाकू.
कुत्र्यांपासून राहू नका.
कुत्र्यांची भीती नाही, मूर्ख आणि बेअक्कल प्लास्टिक आणि टाकणार असं.
इथे जी भाषा कळेल ते
आणि चार बोर्ड तयार, बोर्ड कोण तयार करते?
हे नाही
इथे ज्या शिव्या कळतात त्याच शिव्या टाकाव्या लागतील. मूर्ख बेअक्कल.